नमस्कार. आज मार्गशीर्ष शुक्ल दशमी शके 1934 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे रेल्वे स्थानकासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा 14 एप्रिल पूर्वी उभारण्याचा निर्णय. पोलिसांच्या ताफ्यात लवकरच दाखल होणार नव्या 20 जीप्स. आणि सिंघानिया शाळेचा 44वा क्रीडा महोत्सव मोठ्या दणक्यात आणि नेत्रदीपक कसरतींनी साजरा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. राज्य उत्पादन शुल्काच्या कोकण विभागानं जानेवारी ते नोव्हेंबर 2012 या 11 महिन्यात दारूची बेकायदेशीर विक्री तसंच वाहतूक करणाऱ्यांवर एकूण 9,500 गुन्हे दाखल करीत 13.5 कोटींचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कारवाई दरम्यान 1130 आरोपींना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हा आकडा दुप्पट झालाय. ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी होणारा जल्लोष लक्षात घेता अवैध दारू विक्रीच्या विरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. नववर्षाच्या निमित्तानं भेसळयुक्त तसंच रसायन मिश्रित दारू विकली जाण्याची शक्यता आहे. असं भेसळयुक्त मद्य विक्री केले जाऊ नये यासाठी संबंधित विभागाला दक्षता घेण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कोकण विभागीय उपायुक्त विश्वनाथ इंदिसे यांच्या आधिपत्याखाली मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड आणि विभागीय भरारी पथकं अशी 5 कार्यालये आहेत. 2011मध्ये बेकायदेशीर मद्य विक्रीचे एकूण 5302 गुन्हे दाखल करण्यात आले होते. यात 4336 आरोपींना अटक देखील करण्यात आली होती. या कारवाईत बेकायदेशीर मद्यासह 6,36,79,255 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. तर 2012मध्ये बेकायदेशीर मद्य विक्रीचे एकूण 9562 गुन्हे दाखल करून 6130 जणांची धरपकड करण्यात आली. या कारवाईत एकूण 13,27,40,032 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. ठाणे विभागानं 3520 गुन्हे दाखल करून 3,92,12,984 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर 1839 जणांना अटक देखील करण्यात आली. अवैध दारू निर्मिती, वाहतूक, विक्री, आयात निर्यात, मळी, फ्रेंच पॉलिश तसंच मेथेनॉलपासून तयार केलेले विषारी मिश्रण यांची विक्री होणार नाही याकडे काटेकोरपणानं राज्य उत्पादन शुल्क विभाग करडी नजर ठेवून आहे. या महिन्यात गोवा, दमण आणि इतर राज्यातून अवैधरित्या आयात होणारं मद्य तसंच जादा खपाच्या कंपनीचे लेबल असलेल्या रिकाम्या बाटल्यांमध्ये बनावट मद्य भरून पुन्हा विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर पाळत देखील ठेवली जाणार आहे. याशिवाय उदवा, तलासरी, आमगाव आणि चारोटी इथं चेकपोस्ट तयार करण्यात आले आहेत. नववर्षाचा जल्लोष साजरा करताना नागरिकांनी संयम पाळावा असं आवाहन उपायुक्त विश्वनाथ इंदिसे यांनी केलं आहे.
ठाणे रेल्वे स्थानकासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण 14 एप्रिल पूर्वी केलं जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या अनावरणासंबंधी काल झालेल्या एका बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शिवाजी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा होता. मात्र ठाणे शहर रेल्वे स्थानक वाहतूक सुधारणा प्रकल्पाअंतर्गत त्या दरम्यान हा पुतळा येत असल्यामुळं हा पुतळा हलवण्यात आला. त्यावेळी ठाणे रेल्वे स्थानकासमोर हा पुतळा उभारण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं होतं. पुतळ्याचं काम आता पूर्ण झालं असून काल झालेल्या बैठकीत या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवा सरन्यायाधीशांच्या हस्ते केलं जावं अशा सूचना उपस्थितांकडून मांडण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य होमगार्ड आणि नागरी संरक्षण दलाचा 66वा वर्धापन दिन काल साजरा करण्यात आला. ठाण्याच्या पोलीस कवायत मैदानावर झालेल्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात शानदार संचलन देखील करण्यात आलं. होमगार्डचे जिल्हा समादेशक डॉक्टर विवेक सोनी यांनी या संचलनाची मानवंदना स्वीकारली. यावेळी जिल्ह्याच्या वार्षिक अहवालाचं वाचन आणि मानवांच्या प्राप्त झालेल्या संदेशाचं वाचन देखील करण्यात आलं. डॉक्टर मनजीत सिंग यांनी उत्तम प्रकारे प्रथमोपचार प्रात्यक्षिकांचं आयोजन करून प्रथमोपचाराचं महत्त्व उपस्थितांना पटवून दिलं. तर जिल्ह्यातील पुरुष आणि महिला होमगार्ड्सनी जुडो कराटेंची प्रात्यक्षिकं यावेळी सादर केली. ठाणे पोलिसांच्या ताफ्यात लवकरच नव्या 20 जीप्स दाखल होणार आहेत. या जीप्स सध्या पोलीस आयुक्तालयात उभ्या असून येत्या काही दिवसात त्याचं वितरण पोलीस अधिकाऱ्यांना केलं जाणार आहे. त्यामुळे गस्त घालणं पोलिसांच्या सोयीचं होणार आहे. ठाणे पोलिसांना गस्त घालण्यासाठी जिप्सी जीपचं वाटप करण्यात आलं होतं. त्यानंतर या गाड्यांची जागा बलेरो जीपनं घेतली. या गाड्यांमध्ये बिघाड व्हायला लागल्यामुळं त्या थंडगार झाल्या. यामुळं गेल्या वर्षी या गाड्यांचा लिलाव करण्यात आला. आता पहिल्या टप्प्यात 20 गाड्या दाखल झाल्या असून येत्या काही दिवसात त्या पोलिसांच्या ताफ्यात दाखल होतील. या गाड्या पुण्याहून मागवण्यात आल्या असून गाड्यांच्या नोंदणीचं काम सध्या सुरू आहे. या गाड्यांमुळे ठाणे पोलीस आयुक्तालयातील गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांना गती प्राप्त होऊ शकेल. या जीप्सना सायरन तसंच कॉर्डलेस देखील बसवण्यात आले आहेत. त्यामुळे पोलिसांना एकमेकाशी संपर्क साधणं सोपं होणार आहे.
ठाण्यातील कळवा परिसरात एका 20 वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली आहे. काल संध्याकाळी हा प्रकार उघडकीस आला. या महिलेचा गळा दाबून ही हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गायत्री लोहार या कळव्यातील मुंबादेवी अपार्टमेंटमध्ये राहत होत्या. 2 वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालं होतं. काल गायत्री घरात एकट्याच असताना त्यांची हत्या करण्यात आली. सायंकाळी घरातील मंडळी कामाहून घरी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून ही हत्या नेमकी कोणत्या कारणासाठी झाली याची चौकशी सुरू आहे. मालमत्तेच्या वादात डोक्यात दगड घालून 82 वर्षीय वृद्ध जमीन मालकाची निर्घृण हत्या करणाऱ्या हवालदाराला ठाणे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश पी रघुवंशी यांनी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. 9 एप्रिल 2011ला खंडणी विरोधी पथकात असणाऱ्या रवी परब यानं वामन मढवी यांची हत्या केली होती. घंटाळी परिसरात मढवी यांचा मोक्याच्या ठिकाणी भूखंड आहे. या भूखंडावर अनेक विकासकांचा डोळा होता. नौपाडा पोलिसात कार्यरत असलेल्या रवी परब यानं देखील या भूखंडासाठी जाळं फेकलं होतं. पण मढवी दाद देत नसल्यानं त्यानं त्याच भूखंडावर त्यांची दिवसाढवळ्या डोक्यात दगड घालून हत्या केली होती. प्रत्यक्षदर्शींच्या साक्षीवरून न्यायालयानं परबला दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. रवी परबतर्फे शैलेश सडेकर यांनी तर सरकारी वकील म्हणून AP Khamkar यांनी काम पाहिलं. ठाण्यातील सुप्रसिद्ध अशा सिंघानिया शाळेचा 64वा वार्षिक क्रीडा महोत्सव दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात आयोजित करण्यात आला होता. या क्रीडा महोत्सवात 6,500 विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी केलेली नेत्रदीपक प्रात्यक्षिकं डोळ्यांचं पारणं फेडणारी होती. या क्रीडा महोत्सवाला पोलीस आयुक्त KP Raghuvanshi, महापालिका आयुक्त R A Rajiv, Singhania कुटुंबातील सदस्य तसेच अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. राखेतून पुन्हा जन्म घेणाऱ्या फिनिक्स पक्षाच्या थीमवर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुयोग्य आखणी, एकमेकांमधील उत्तम सहकार्य, भव्यता, उत्कृष्टता, अचूकता यांचा संगमच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रात्यक्षिकांमध्ये दिसत होता. मानवंदना, शाळेचा झेंडा फडकवणं, मशाल पेटवणं आणि संचलनात सैन्य दलाची शिस्त दिसत होती. शाळेच्या बँडवर विद्यार्थ्यांनी केलेलं संचलन आणि त्यातून निर्माण झालेल्या कलाकृती या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या होत्या. जिम्नॅस्टिकची प्रात्यक्षिकं, विविध विषयांवर रंगीबेरंगी पेहराव केलेल्या हजारो विद्यार्थ्यांनी एकाच वेळी सादर केलेल्या कलाकृती या नेत्रदीपक ठरल्या. शिशुगटातील मुलं फुलं उमलण्याच्या प्रकारात आली तर पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांनी संगीतातील गोडवा, तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांनी शांततेचा संदेश, पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी एकतेचा संदेश, तर नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी युवकांमधील सकारात्मक शक्तीचा संदेश दिला. या सर्वावर कडी ठरणारं प्रात्यक्षिक सहभागी विद्यार्थ्यांनी सादर करून फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात पुन्हा एकदा भरारी घेण्याचा दिलेला संदेश आकर्षणाचा केंद्रबिंदू होता.
जो स्पर्श उत्पन्न होता है वह आत्मा को झंकृत कर देता है. यही झंकार शरीर और आत्मा को विभोर कर उनमें एकात्मता स्थापित करती है. यही दृश्य मूर्त रूप में हमारे सामने.